नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 11. देवांकडून शिवजींची स्तुती. श्री गणेशाय नमः. व्यास सनत कुमारांना म्हणाले, हे ब्रह्मपुत्र, तुम्ही शिवभक्तांमध्ये श्रेष्ठ आहात, महापंडित आहात. आता त्रिपुर दग्ध झाल्यावर देवांनी काय केले, मय दैत्य कोठे गेला याविषयी सविस्तर सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, श्रोते हो, व्यासांनी असे विचारल्यावर सनत कुमारांनी शिवचरणांचे स्मरण केले आणि म्हणाले, मुनिवर्य, भगवान महेश्वरांनी असंख्य दैत्यांचे निवासस्थान असलेल्या त्रिपुरांना भस्मसात केलेले पाहून देवांना मोठे आश्चर्य वाटले. त्यासमयी भगवान शिवजींनी धारण केलेले महाभयंकर रुद्ररूप कोट्यावधी सूर्यासमान दीप्तिमान आणि प्रलयकाळच्या अग्निप्रमाणे अत्यंत तेजस्वी होते. त्याच्या तेजाने दशदिशा उजळून निघाल्या. त्यामुळे कोणालाही त्यांच्याकडे पाहण्याचे धाडस होईना. भयाने व्याकुळ झालेले देव मान खाली घालून विनम्र भावाने स्तब्ध उभे राहिले. ऋषी मुनीही काही न बोलता उभे राहिले. ब्रह्माजीही भ्यायले होते. तरीही त्यांनी धीर एकवटून शिवजींना प्रसन्न करण्यासाठी त्यांची स्तुती आरंभली. ते म्हणाले, महादेव, तुम्ही देवादिदेव आहात. भक्तांवर अनुग्रह करणारे आणि देवांचे हित करणारे परम ईश्वर आहात. तुम्ही आमच्यावर प्रसन्न व्हा. हे जगतपती, तुम्ही आनंद देणारे आहात, ओंकार रूप आहात. तुम्ही सर्वांना सांभाळणारे आहात. सद्भक्तांना भवसागरातून सुखरूप तारून नेणारे आहात. तुम्ही आमच्यावर प्रसन्न व्हा. हे आदिनाथ, तुम्ही अनेक नामे धारण करणारे, गुणरहित प्रकृती पुरुष यांच्या पलीकडचे आहात. श्रेष्ठ यतींचे प्रिय दैवत आहात. तुम्हाला नमस्कार असो. नित्य निर्विकार, नित्य तृप्त, प्रकाशमान, निरंजन, दिव्य आणि त्रिगुणरूप अशा तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही सगुणरूप, स्वर्गाचे अधिपती, सर्वांचे कल्याण करणारे, पवित्र, परमशांत, महेश आणि पिनाक धनुष्य धारण करणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे महाप्रभू, तुम्ही सर्वज्ञ, ईशान, शरण जाण्यास योग्य, भक्तांच्या अधीन राहून त्यांना आनंद देणारे व महाबलवान आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे भगवन, आज त्रिपुरांचा आणि त्यांच्या अधिपतींचा नाश करून तुम्ही आपल्या पराक्रमाने सर्व जगाला दीपवून टाकले आहेत.
तुमचे अगाध सामर्थ्य आणि हे परमतेजस्वी रुद्ररूप पाहून आम्ही अक्षरशः भारावून गेलो आहोत आणि भयभीतही झालो आहोत. तारकासुराचा व पुत्रांचा वध करून तुम्ही आम्हाला कृतार्थ केले आहे. या युद्धप्रसंगी मला तुमच्या रथाचे सारथ्य करण्याची संधी मिळाली म्हणून मी स्वतःला धन्य समजतो. माझ्याकडून तुमची अशीच सेवा घडत राहो. तुम्ही मला नेहमी अनुकूल राहा. आम्हा देवतांवर तसेच ऋषीमुनींवर आणि सद्भक्तांवर तुमची नेहमी कृपादृष्टी राहो. त्यानंतर विष्णूंसहित इंद्रादी देवांनी भगवान शिवजींची आभारपूर्वक स्तुती केली. ती स्तुतिवचने ऐकून भगवान शंकर अतिशय संतुष्ट झाले. ते म्हणाले, ब्रह्माजी, श्रीहरी आणि सर्व देवांनो, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला पाहिजे असेल तो वर मागा. तेव्हा देव आनंदित होऊन म्हणाले, भगवन, तुम्ही आमच्यावर खरोखरच प्रसन्न असाल आणि आम्हा देवांना आपले दास समजत असाल तर जेव्हा जेव्हा आम्हाला दुःख होईल तेव्हा तेव्हा तुम्ही प्रकट होऊन आमचे दुःख दूर करा, एवढेच मागणे आहे. देवांची प्रार्थना ऐकून शिवजी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही म्हणता तसेच होईल. त्याचप्रमाणे आजच्या ज्या स्तुतिवचनांनी तुम्ही माझे स्तवन केले त्या स्तवनाचे जो मनुष्य नित्य श्रवण पठण करील त्याचे सर्व इष्ट मनोरथ मी अवश्य पूर्ण करेन. त्यानंतर शिवजींनी देवांना जे जे काही अभिष्ट द्यावयाचे वाटले ते सर्व दिले. अध्याय 11वा समाप्त.